बाहेर मस्त ऊन पडलंय. काय मग राकेशराव काय करतायत?
स्वामींचं भजन म्हणतो.
हो का?
हा.
आज लय शर्टन फिर्टन भारी घातलाय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मराठी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आनंद कोटी ब्रह्मांड नायक
अनंत कोटी ब्रह्मांड नाय राजा दिरा योगीरा श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय. आमच्या दोन्ही दाराला सुखी ताईला पण सुखी ठेव आमच्या.
आणि मी रोज पडू दे, मला रोज लागू दे. काय काय केलेलं आहे तू? हे ते नीट झालंय इकडं.
आता नाही पडणार आहे मी.
हे पडतो हा भादर आणि हाणून घेतो. चकाचक आंघोळ घालायची, चकाचक कपडे घालायचे आणि असा करतो. हा, स्वामींना म्हणावं, स्वामी मला एवढी ताकद द्या की मी बदाबद नको पडू द्या.
आता नाही पडणार. स्वामी मला एवढी ताकद द्या, मी बदबद नको पडू,
हा, मी चांगला राहू द्या.
चांगला राहू द्या स्वामी. मी झोपताना पण नाव घेतलं आहे मी स्वामींचा, जेवताना पण नाव घेतो स्वामींचा.
हा, स्वामींचं. ठीक आहे. आजींना कावताना नाव घेतो का स्वामींचं?
हा घेतो.
छकुल्या आजीला.
छकुला आजीला म्हणतो स्वामींचं नाव घेऊन जेवायचं.
आणि छकुल्या आजीला ओरडतो कावतो तेव्हा स्वामींना आठवण काढतो का नाही? असं मी आजींना म्हणायला नाही पाहिजे,
मी आजीला नाही म्हणणार का आता, नाही म्हणणार आहे.
म्हणायचं नसतं. शाण राजा शाण बाळ. चला बाहेर चालले मी, जाऊ का?
हा हा, काळजी घ्या ताई, सावकाश बी.
जाऊ का बाहेर? हं? काळजी घेऊ.
हा,
चल ना गाडी चालव तू, काळजीने घेऊन जा मला आणि घेऊन ये.
मला पायाने नाही ना जमत आहे, पायाने नाही ना जमत आहे,
हा, जमतं की तुला सगळं जमतं.
नाही जमत.
हा,
पहिला मी टेम्पो चालवत होता ताई, पाय नव्हता ना मोडला, आता नाही ना जमत आहे.
पहिलं टेम्पो चालवत होता. कुठं मोडले तुझे पाय? तर आहेत की दोन्हीच्या दोन्ही.
रोड टाकल्या ते
कोण म्हणते काढले रॉड?
नाही आहे ताई, आहे ताई.
रॉड काढून टाकले मग. हाय, तू मनानेच म्हणत जा.
हा
ह्याच्या गप्पा संपायच्या नाहीयेत आणि हा असाच गप्पा मारत राहतो. तर मला जायचंय बाहेर थोडंसं, तर राकेश काय घेऊन जात नाही, मी माझं चालले.
हा,
जाऊ का मग?
जा बा.
येते, काळजी घे.
हा घेतो.
कुणाला सत
सुपलूक या ताई.
हा सुखरूप येते, सुखरूप जाते. मी कुठं चालले माहितीये का? इकडंच कडीपत्ता आणायला चालले जरा. तर ह्याचं चाललंय सुखरूप या ताई. <laughs> तर इथं कडीपत्त्याचं झाड आहे आणि हा गावरान कडीपत्ता आहे मस्त. आपल्याला उगं थोडा घेऊन जायचं, भाजीपुरता लागल असा.
बी पण लागले ह्याला मस्त. कडीपत्त्याला काळं बी असतं असं मस्त नाही का. हे बघा बी पण आहे इथं. हे बी आपण लावल्या ना काळ्या कडीपत्त्याच्या तर छान येतात. मस्त वास आहे ह्या कडीपत्त्याचा. गावरान कडीपत्ता आहे ना हा. इकडं तुळशीचं पण झाड आले. मी इथलाच एक फांटा नेला होता. इथं ते नंदी फुलाचं झाड आहे. इथलाच एक फांटा नेऊन आपल्या तिथं कुंडीत मी लावले होते, तर ते झाड फुटले आले नाही का. झाडाची लय आवड आहे, पण काय करावं, आपल्याला जागा नाही आहे. जागा असेल तर आपण लावू शकतो. आणि हे असं बी आहे, मी पण लावलंय कडीपत्त्याचं, इकडचंच रोप नेऊन लावले, आले आपल्या इथं. भंडारींचं चाललंय पेपर वाचायचं. काय गं लुसू? हा लगेच खाली. ह्या झाडाची इतकी छान सावली पडते ना खरंच. आता उन्हाळ्यामध्ये ह्या झाडाची सगळी पानं गळून जातात, एकही पान राहत नाही आणि परत नव्याने पानं फुटतात मस्त आपली. आणि हे बाबळीचं झाड, दोन झाडं आहेत, छान सावली पडली इथं पण. काय पुस्तक वाचायचं चाललंय? हा श्रीकृष्ण. हा छान, मस्त मस्त मस्त. त्याच्यामधलं काहीतरी आपल्या विचारामध्ये घ्यायचं, बरोबर आहे का नाही? देवाचं वाचलेलं चांगलंच असतं. आज पेपर वाचला नाही म्हणा की मग? नाही वाचला ना? मंगलमावशी वाचत होती ना पुस्तक ती. आजोबा पण आले तर काय चाललंय की जरा सगळ्याजणी वरी आहेत आज आजी लोक तिकडे चाललेत वरती, काय त्यांचं नाश्ता वगैरे करून. आजोबा बघितलंच नाही माझ्याकडं. हातात सारखं काठी पाहिजे, कपडा पाहिजे, स्वच्छता भरपूर आहे.
काय हो?
हा काय हो, काय चाललंय?
काय ना आपलं म्हणतो आपलं कीर्तन आपलं ह्याचं हरिनाम.
हरिनाम, हरिनाम सोडायचं नाही काही हो, इकडचं तिकडं हो, हरीचं नाम आपल्या मुखावरला सोडायचं नाही, बरोबर का नाही? हा भगवंताचं नाव घ्यायचं.
नाही म्हणतो की हे बी
ह्यांना बी शिकवलंय, छान वाटतं सकाळी मला ऐकायला, खूप आनंद होतो. तुम्ही सकाळी जेव्हा म्हणता ना आणि तुमच्या बरोबर सगळेजण म्हणतात का नाही, मस्तच वाटतं.
ठीक आहे. या म्हणजे सगळं करा.
काय मग आज मस्त आंघोळ फिंगोळ करून आज हिरो दिसताय तुम्ही, होय? दोन दोन खिशे आहेत, काय आहे का ह्या खिशात?
काय ना टोपी आहे, टोपी काढली पहिली टोपी आहे ती ती घातली.
हा टोपी, रोकडा, होय? रोकडा आहे का रोकडा?
एक होता 100 रुपये. तुम्ही ते तिकडे झोपिले का त्या दिवशी कुणी दिसले काढून ते पत्ताच नाही.
आपल्या इथं चोरी झाली का? अरे देवा. आजोबा
एकच एकच फक्त, दुसरे काय.
हा
आणि ते बी तुम्हाला सांगतो तेवढीच होती एकच.
हा
शंभरात एकच नोट होती तेवढी.
हा.
बाकी काय नाही.
अरे देवा, तुम्ही मला का नाही सांगितलं?
नाही सांगितलं म्हणून मग हे करताल म्हणून म्हणलं मातीत गेलं म्हणून.
आ? मातीत गेले.
काय होते म्हणलं, काय करतं, एक दिवस एक तर पैसे गेलं, तेवढे 100 रुपयानं काय व्हायचं म्हणलं.
हा. पण तुमचे 100 रुपये होते, इथं हरवले माझ्या इथं आल्यावर.
हं.
होय, माझ्या इथं आल्यावर हरवली इथं, आता इथं हरवले आपल्या घरी.
हं. तुम्ही झोपिले होते का ना तिथे गोळी खाऊन आणि त्या तिकडे खालाकडे घरात आणि तवा नेली कुणी ती.
हम्म. हा. 100 रुपये.
हं.
देवा, वाईट नाही वाटलं तुम्हाला?
आता मस्त वाईट वाटलं, पण काय करायचं?
मग मला मागायचे ना. होय, मला का नाही मागितले?
हं.
का का नाही मागितले?
लगे काय करायचं म्हणलं, आता काय करायचं पैशाला?
हा,
आता खायला मिळतं, हे करतं, पैशाला काय करायचं? एवढं मोठं अन्न घालता तर चांगलं, आणि मी तुम्हाला पैसे कशाला मागतो?
पैसे का बरं मागायचं की? मी देते 100 रुपये, चला नाराज होऊ नका.
मला काही सुद्धा का नाही वाटत नाही इथं आल्यापासून.
हा ना,
काहीच आठवत नाही.
आठवतच नाही. आशीर्वाद द्या माझ्या लेकरावाला फक्त दोन.
आशीर्वाद देतो ना मी चांगला.
हा,
मी परमेश्वर आहे, तुम्हाला चांगला आशीर्वाद देणार. दुई लेकराला सगळ्याला आणि तुम्हाला बी. काय करायचं
मला लय वाईट वाटतं कधी कधी.
एवढं काय नाही, वाईट वाटून देऊ नका.
हा,
फक्त वाईट वाटून देऊ नका. एवढी एवढी आणली रात्री धोतरे आणि तुम्ही म्हणा तीच लाभ आहे, मग तीच लाभ असेल तर.
तुम्हाला आवडले का नाही?
हं, आवडलं की दिले की चांगलं.
होय, आपलं सगळं गेलं, आपल्याला वाईट वाटतं ना?
हं, हं.
वाटतं का नाही?
तर
मला पण लय वाईट वाटतं.
मी सांगतो फक्त का नाही, माझ्या देखत रडलं की मला अजिबात मला सण होत नाही, हुंदकाच मारत नाही मला. हं.
मग मी कुठं रडते तुमच्या देखत?
ना ते नाही का रडलं मग म्हणजे हे नाही.
कसं सांगू तुम्हाला माझं दुःख? होय,
दुःख हे सगळं आहे दुःख मला. आता मी काय करणार? एवढी चार भाऊ गेलं, आता बहीण गेली, आता मी काय करायचं? मी एवढं मोठं कमवून ठेवलं, काय करायचं त्याला?
बसा मग इथंच आजोबा. हा,
नाही तिथं बसतो की उन्हाला उन्हाला बसतो जरा.
कुठं? लय बी उन्हाला बसायचं नाही, चक्कर वगैरे इथे. हा
नाही येत, नाही येत.
हा, इकडं रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आवाज येणारच आहे जास्त आता ही, कारण इकडं रोडचं काम चालू केलेलं आहे. वरती जाऊन येते जरा लगेच असंच. अरे देवा, लय आवाज येतोय. काय चाललंय?
हा, काही जण इकडं बसलेत, काही जण इकडं बसलेत, काही जणी मध्ये आहेत. हा हा, श्रावण सोमवार आहे. काय गप्पा मारताय?
गोष्टी चालल्या आहेत.
हा, देवाच्या गोष्टी.
देवाच्या गोष्टी. हा.
छान, मस्त. काय काय?
ती म्हणते शंभूचं गाणं म्हणते.
एक गाणं म्हणते मी शंभूचं.
महादेवाचं म्हणा ना.
हा.
आज श्रावण सोमवार आहे. अम्मा काय करते?
ती कपडे.
कपडे धुते. बघा, तिचे कपडे ती धुते. छान, मस्त. तिला पटत नाही कुणाचं काम केलेलं. कुंभारला धुऊ देत नाही ती. हाय का नाही?
होय.
म्हणा बरं आणि ताई गाणं.
शंभू कैलासीचा राजा, शंभू कैलासीचा राजा, त्यासी दंडवत माझा, त्यासी दंडवत माझा, गिरिजा शोभे मांडीवरी, गिरिजा शोभे मांडीवरी, गंगा वाग वितो शिरी, गंगा वाग वितो शिरी, जम्बू कैलासीचा राजा, त्यासी दंडवत माझा, त्यासी दंडवत माझा, शंभू कैलासीचा राजा, शंभू कैलासीचा राजा.
अरे वा, किती मस्त. आज सोमवार आहे, प्रसन्न वाटत.
होय.
छान वाटत.
छान वाटत.
एकदम मस्त वाटलं.
मस्त वाटत.
आज श्रावणातला सोमवार आणि मस्त तुम्ही ऐकवलं. पण आज सकाळपासून करमत नाहीये, काहीच नाही. दुसरा सोमवार आहे. आपली मृदुला आजी म्हणते पहिला सोमवार. होय, पहिला सोमवार.
<laughs>
दुसरा आहे, दुसरा.
दुसरा आहे आज, दुसरा. आणि तर ताई, तुम्ही खरंच मला खूप छान वाटलं.
हा?
हा, पाठ केलं होतं का तुम्ही?
हा. होय, पाठ केलं होतं.
पुस्तकात मगाशी बसून.
पाठ करून करते, पाठ करते, पाठ.
हा, पाठ करून करा.
आज म्हणजे सरां सोमवार आहे, आज आपण गाणं म्हणू काय तर.
म्हणा म्हणा म्हणा. छान छान, मस्त.
तू पण म्हण.
हो, म्हणणार की.
तिला पाठ करावं लागेल, तुमच्यासारखं लगेच नाही येणार ना तिला. हा, असंच पाठ करायचं मस्त बसून. हा, छान.
हा हा.
धन्यवाद अनिता ताई.
धन्यवाद.
कुंभार मॅडम कुठे आहेत? काय झालं कुंभार मॅडम?
काय नाही.
काय चाललंय? इकडं कोण आहे? इकडं कोणीच नाही. कोण नाही ना? काय चाललंय मग? किती छान गाणं म्हणलं अनिता ताईंनी.
मी त्यांना म्हटलं म्हणायचं असलं तर संपूर्ण गाणं मॅडमला म्हणून दाखवा, आल्यावर म्हणा मी म्हणते गाणं. तेव्हा ते म्हटलं गाणं.
म्हणल्या का?
हा.
तू सांगितलं होतं.
मग त्या ते म्हटले मी म्हणू का गाणं? म्हटलं मॅडमला आल्यावर सांगा गोडीत, मी म्हणते गाणं व्यवस्थित म्हणा. म्हटलं चुकू नका गाणं.
चुकलं तर चुकलं ना, मी कुठं काय म्हणतो चुकलं तरी.
नाही, व्यवस्थित म्हटलं म्हणजे चुकलं म्हणजे चिडवू नको वाटते. चांगलं म्हटलं चांगलं.
कशाला व्हिडिओचं काय, व्हिडिओ पशी थोडाच आहे आपलं. आपण जसं आहे तसं राहायचं, बरोबर आहे का ना मंदा?
व्यवस्थित गाणं तुम्हाला पटतं का नाही?
बरोबर आहे का नाही?
व्यवस्थित गाणं.
चावू देऊ नको.
चांगला.
का ग राणी, एवढं मया करून तिला चावायला लागली? तुझ्या संग खेळायचंय मंदाई, खेळायचंय तुझ्या संग खेळायचं. बघ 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 ना,
माया करते तरी तिला चावते.
लालीचे
कान बघ कसे केले बघ. तो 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 तुझ्यासोबत खेळायचंय ग ते बघ.
पंजा हाणते आता, पहिलं पंजा हाणायचा पण
तिचं लालीचं भांडण झालं, भांडण झाली, भांडण झाली दादा
तो तो का ग, काय केलं मंदाईने तुला? ए राणी, काय केलं तुला?
कळत किती.
काय केलं तुला? हा, नको का तिला तसं करू?
बसती लालीच्या बोकांडी, बोकांडी बसती, बोकांडी बसती.
तो, तो. <laughs> काय करा तुमची लाली काय
राणी कुठं?
राणी तो. आणि माझ्याकडे तर कसलीच येत नाही. आता मी धरायला येऊ का? आता बघा, तो मला तर धरूच देत नाही, झाप घेईल वाटते मला. काय झालं ग राणी, डोळ्यात पाणी एवढं का आलंय ग हिच्या? काय झालं ग?
नाही, काय
होय, डोळ्यात एवढं का पाणी आलं हिच्या?
ते पकडते जातात मला.
नाही राणू, नाही, मया करायची. तिने तसं करायला लागली ना, तिला प्रेमाने ही समजावायचं, समजावायचं तिला. हा, समजावायचं.
पुढच्या व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, आमचा व्हिडिओ कायम पहा, चुकू नका बघायला. चांगला व्हिडिओ व्यवस्थित.
अरे वा.
Thank you.
लयच राग आलाय बाय.
आमचा व्हिडिओ असं.